काय का थेंबच यायला किंवा येईना आली. हा, यायला भेटायला ना. हा, ते बंद करायचं आज व्हायचं होईल. मग जरांगे पाटील मराठा मला आलाय, सरकार आहे की कोण आहे? हा? आम्हाला आरक्षण पाहिजे. हा, आम्हाला आरक्षण पाहिजे, आमच्या हक्काचं आहे. आम्हाला चॉकलेट देऊन यायना हे केलंय, चॉकलेट दिली आम्हाला आणि यायना आम्हाला गुलाल उधळायला लावलाय. हा,
सरकारच्या याच्याकडे कसं निष्क्रियता आहे मावशी, कसं बघता तुम्ही? महिला आहे, तुम्ही आंदोलनामध्ये आलात.
काय अडचण नाही. आज तोंडातून द्यायचे, आज रक्त आले, पाण्याचा थेंब नाही, येवली यायला येईना आली. एवढं आमचं असं काहीच भरून यायले, बोलायचं कळना आम्हाला.
सरकार 20 तारखेला निर्णय घेतो म्हणतात.
असा निर्णय गेला, आज केवढी तब्येत बिघडली त्याची. हा,
काय होईल वाटतंय जरांगे पाटलाच्या जीवाचं बरं वाईट झालं तर?
6 महिने झाले. हा, तारखेवर तारखा, तारखेवर तारखा.
महिला म्हणून काय सांगता तुम्ही?
एवढ्या लेकराला कसं माणूस देत आहे? रुपया 2 रुपये चॉकलेट देतात. नाही बाबा इथं तू था म्हणतात, तसं करायला तर आम्ही एवढं दिसायला तर यायला. हा, आता तारीख नाही काय नाही होईल तेव्हा सगळी महिला मंडळ येणार आहे आता मुंबईला.
बर बर. आता काकू कुठून आला तुम्ही?
मी हिवऱ्याहून आले. मी हे बघा एक नाही महागाईकीत असते.
बर.
हा, हिवऱ्याची आहे मी.
बर.
हो, नंदाबाई नादरे, हिवऱ्याहून आलेली आहे मी. हा, अशा अंगातून सारे उभं राहायचं असते आता मी हे बघला ते आज मला. हा, एवढी बघला ते असं एका एका थेंबाची यायला हे नाही. त्याच्या आईच्या जीवाला काय वाटतं, आपल्याला एवढं वाटायलंय.
तुम्ही एक आई म्हणून जरांगे पाटलाला काय आव्हान करणार आहात? जरांगे पाटलानं पाणी घेतलं नाही.
आपल्याला एका दिवशी उपास धरला तर असं
जरांगे पाटलानं पाणी घेतलं नाही, अन्नपाणी नाही. तुम्ही एक आई म्हणून जरांगे पाटलाला काय आव्हान करणार आहात?
त्यानं पाणी घ्यावं, त्यानं पाणी पिऊन काही तब्येत चांगली राह, त्याची तब्येत चांगली तर आम्हाला सगळं चांगलं वाटायलंय ना. हा हा, ते आमचे राजे येत शिवाजी महाराजानंतर ते आमचे शिवाजी अवतारातले इथं आम्हाला हे राजे आले तर त्यानं पाणी घ्यावा, त्यानं त्याची तब्येत छान करावं, तर मग आम्ही त्याच्या पाठीमाग होतच आम्ही. हा, तारखेवर तारखे देऊ नये असं सरकार साहेब एकच निर्णय.